Alibag तालुक्यातल्या नेहुली खंडाळा परिसरात पहाटे 3च्या सुमारास जोरदार पाऊस झालेला आहे. गावातील 6 ते 7 घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. या घरात साधारणतः 1.5 फुटापर्यंत पाणी शिरलेलं आहे. घरातील अन्नधान्य आणि इतर वस्तू भिजून मोठं नुकसान झालंय. पावसामुळे गावाजवळचा नाला ओसंडून वाहू लागलाय आणि त्याचं पाणीच गावात शिरलेलं आहे. गावातील रस्त्याला नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. नेहुली खंडाळा भागातली Alibag मधली ही दृश्य आहेत.
मध्यरात्री 2च्या दरम्यान साधारण मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि साईडचा जो ओहळ आहे त्या ओहळातून पाणी आमच्या घरामध्ये आलेलं आहे. इथे साधारण 5 ते 6 घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पाहू शकता साधारण प्रत्येक घरामध्ये ढोपर जवळजवळ 1-1.5 फूट पाणी शिरलेलं आहे. त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे.
पाण्याचा फ्लो खूप असा आहे, नाल्यातलं पाणी सगळीकडे गावात शिरलं. आमच्या घरात सकट अजून 5-6 घरांमध्ये पाणी शिरलं. त्या पाण्यामुळे आमच्या घरातील सर्व खायच्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू सगळ्या भिजल्या गेल्या. तर काही वस्तू बाहेर आल्या, सोबत आमची गाडीसुद्धा भिजली गेली. त्यामुळे शासन जेवढ्या लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तेवढ्या लवकरात लवकर द्यावी.
Zee 24 taas.